मग असं रडून रडून चालेल का तुला?
शांत बस ना, कळलं ना राजा, अरे
अहो सर, एवढं मारलं, त्याला
काय
कोणी बोलू नका दुसरं बाहेर.
पाणी मागितलं, माझ्या अंगावर उतली ते.
ए शांत बस, शांत बस, शांत बस, गप बस.
मी शांत बसणार नाही आता. मी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला काय म्हणून राहिली माहितीये का? तू का तू आमच्या आमदाराच्या नादाला लागतो का बेट्या? तुला खलास करून टाकतो. मी एवढं करून सुद्धा म्हणलं माईच्या पाणी द्या हो, पाणी. अक्षरशः सर दोघं जण
ऐकलंस का? त्यांना सा- चांगल्या शब्दात सांगायचं इकडे ऐकलं तुला हे माणसं कशाला आले तर तुला ऐकायला आले ना?
दोघं जण अंगावर मुतले माझ्या.
असं रडून.
बाई,
आहे का सिस्टर?
हा.
त्याला पाणी मागितलं होतं मी.
अरे तू आता तू शांत बस.
तू बोलू नका, दुसरे कोणी बोलू नका की कोणी बोलू नका दुसरं बाहेर.
त्याला पाणी मागितलं, माझ्या अंगावर मुतले ते.
ए शांत बस, शांत बस, शांत बस, गप बस.
मी शांत बसणार नाही आता. मी शांत बसणार नाही. मी मी त्याला म्हणलं मुसाच्या मायला, मी त्याला म्हणलं मला खलास करून टाका, मला जर सोडलं मला जर सोडलं तर तुमचं लय अवघड करील.
अरे शांत बस,
मी त्याला म्हणलं होतं.
शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस, ऐक ना,
पवन ऐक ना, पवन ऐक ना, थोडं सरचं ऐक ना.
पवन, अरे थोडा ऐक, शांत होय थोडा.
शांत बस, शांत
तुझ्या भावना बरोबर आहे.
हो सर, तुमच्या सगळं फिरणारा सर.
अरे गप ना, गप ना, शांत बस, शांत बस.
मला म्हणायचं सर, तुमच्या सगळं फिरणाऱ्याला ये सर.
खरं तर मी पुण्यामध्ये होतो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. तो जालन्याच्या धनगर समाजाच्या मोर्चाला मी निघालो म्हणून तो तिथून निघून आला. खरं तर तो गंगाखेड मार्गे, माजलगाव मार्गे तो जालन्याकडे निघालेला होता आणि एका हॉटेलमध्ये जेवायचं म्हणून थांबला. जेवायला बसल्यानंतर त्याला तिथलं जरा वातावरण वेगळं वाटलं म्हणून तो त्या हॉटेलमधून बाहेर पडायला लागला. बाहेर पडत असताना तिथं तिथल्या लोकांनी प्रवीण जगताप, नितीन नितीन जगताप आणि प्रवीण जगताप, आणि हॉटेलचं नाव आहे नितीन हॉटेल, हे विजयसिंह पंडिताचे कार्यकर्ते आहेत. त्या लोकांनी त्याला रॉडनी मारहाण केली. दोन हात फ्रॅक्चर आहेत, पाय फ्रॅक्चर आहेत, परत डोक्यामध्ये टाके पडलेले आणि जीवघेणा हल्ला झालेला आहे. पाच पंचवीस लोक परत जमा झाले आणि त्यांनी तो त्याच्यावरती हल्ला केला.
काय कारण होतं, काय सांगितलं?
कारण कारण काहीच नाही, फक्त गेवराईला आमच्याबरोबर तो असायचा आणि तो भाषणं वगैरे करायचा आणि त्यालाही कल्पना नव्हती की हे हॉटेल कोणाचं आहे, काय आहे. तो फक्त जालन्याला धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना फक्त जेवायला म्हणून त्या हॉटेलमध्ये थांबला. त्यावेळी तिथल्या लोकांनी पकडून आणि याच नितीन कदम नितीन जगतापनी नितीन जगतापनी एक वीस ऑगस्टला पोस्ट टाकलेली होती की विजयराजे तुम्ही आम्हाला काम देऊ नका, पण या हाकेला ठोकायची फक्त परवानगी द्या.
ती सर्व त्याची पोस्ट वगैरे सगळे आमच्याकडे आहे. रात्रीपर्यंत ती पोस्ट होती, आत्ता हटवली वाटतं बहुतेक. तर हा प्लॅन आहे, म्हणजे तो विजयसिंह जगतापही म्हणाला होता की हाकेला जर मी सांगितलं असतं तर हाकेला बाहेरच पडू दिला नसता. हे ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा आम्ही बोलतोय, चळवळ करतोय. लोकशाही मार्गाने आम्ही आमच्या आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून आम्ही आम्हाला जर ही शिक्षा भोगायला मिळत असेल तर चळवळ लढायची का नाही लढायची, आम्ही महाराष्ट्रात राहायचं का नाही राहायचं, हा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. कारण प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे आणि विशेष करून मराठवाड्यातल्या प्रत्येक तरुणाला असं वाटतंय, एका बाजूला प्रचंड या शासनानं आपलं आरक्षण घालवलं ही भावना आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण बोलेल, कोण आवाज उठवेल, कोण भाषण करेल त्याला मारहाण करायची ही नीती इथं म्हणजे दडपशाही आणि झुंडशाही इथं चालू आहे असं मला वाटतं.
आपण काय गृहमंत्री, मुख्यमंत्र्यांकडे याविषयी माहिती दिली?
मी एस पींना भेटलोय सकाळी बीडच्या, एस पींना ही वस्तुस्थिती सांगितलेली आहे. कलमं जेवढी कठोरातली कठोर कलम आहे त्यांनी ते लावलेली आम्ही बघितलेले आहेत. तीनशे दोन सारखं कलम लागलेलं आहे. आज संध्याकाळ तीनशे तीनशे सात सारखं कलम लागलेलं आहे. आणि कामत कामत साहेबांनी आम्हाला सकाळी सांगितलंय संध्याकाळपर्यंत आम्ही आरोपीला अटक करत आहोत. आज संध्याकाळी जर यांनी आरोपीला नाही अटक केली तर आम्हाला बीड बीडच्या कलेक्टर कार्यालयावरती किंवा एस पी कार्यालयावरती आम्हाला मोर्चाची हाक द्यावी लागेल.
या लागूनच एक प्रश्न आहे. सध्या जालन्यामध्ये धनगर आरक्षणासाठी आमरण उपोषण करत आहेत. आज कार्यकर्ते भरपूर मोठ्या संख्येने गेले. एस टीमधून आरक्षणाची मागणी होते. आपलं ओबीसी बचाव आरक्षणासाठी आपण भांडताय, नेमकं कसं हे?
हो, हे बघा, ही झोपडी वाचली पाहिजे. अंगावरचे कपडे शिल्लक राहिले तर आपण पुढच्या गोष्टींची तजवीज करू शकतो. जे मंडल आयोगानं, संविधानानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलंय, ज्याच्यातून आपली लेकरं बाळं आता सध्या नोकऱ्या किंवा शिक्षण घेत आहेत, ते वाचवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि काही लोकांना वाटू शकतं की आपली एस टीची लढाई आहे, आहे लढाई चार पिढ्यांची लढाई आहे, पण आपल्या ताटातलं वाचवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं इथला सुशिक्षित वर्ग सुज्ञ आहे, त्याला कळतं काय करायचं आणि काय नाही करायचं. त्यामुळं एस टी आणि ओबीसी असं काही वाद असण्याचं काहीच कारण नाही. दोन्हीकडे सेम क्राऊड आहे आणि आरक्षण वाचवण्यासाठी तेवढ्याच ताकदीनं इथला सर्व ओबीसी प्रवर्ग उतरेल एवढी मला आशा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.